तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत ग्रियांस फार्म हाऊस आहे या ठिकाणी दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीजचे आहेत तर त्यांनी ते व्हिडिओ अस्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही एफ आय रजिस्टर करून यामध्ये भारतीय न्यायसंहिताचे कलम सत्याहत्तर दोनशे अडतीस आय टी ॲक्टचे कलम सहासष्ट ई चौदुसष्ट बी आणि पॉक्सो ॲक्टचे सेक्शन पंधरा एक तीन अन्वया आपण गुन्हा दाखल केलेला आहे यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे यामध्ये मान्य न्यायालयाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री आमचे पी आय श्री निकम हे करत आहेत याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे तर त्याच्यावर यापूर्वीचा काही गुन्हा दाखल असल्याची अद्यापपर्यंत माहिती नाही आहे यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही आमची इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री